इंद्रायणीचं पसायदान. 9 एप्रिल. श्लोकांच्या आठवणी. लेखक डॉ. संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक सौ. प्रज्ञा प्रशांत शेलमूकर. सहभोजनाच्या बाबतीत आजचा काळ स्वरुची भोजन ह्या निमंत्रण पत्रिकेतल्या छापील नावाने ओळखल्या जाणाऱ्या बुफेचा आहे. बुफे म्हणजे घाईघाईने खाणाऱ्यांची घुटमळत फिरून थकून जाणारी गर्दी. इथं खाण्यासाठी सगळं कसब पणाला लावूनही पोट भरेलच ह्याची शाश्वती नसते. गर्दीत घुसून एवढ्याशा प्लेटमध्ये घाईघाईने भरून घेतलेले सगळे खाद्यपदार्थ, त्यांचा आपोआप झालेला काला, हातातल्या प्लेटमुळे गळून गेलेला हात, उभ्या उभ्या खात खात इकडून तिकडे सरकता सरकता पायांना आलेले गोळे, एवढ्यात कुणाचा तरी नकळत लागलेला धक्का, त्यामुळे अंगावरच्या कपड्यांवर उमटलेली भाजीची एम्ब्रॉयडरी, शेवटी मिळेल तेवढ्या जागेत जमेल तशी फतकल मारून भोजनात राखलेली अखंडता. प्लेटमधले सगळे पदार्थ संपले तरी खाद्यपदार्थाच्या स्टॉलकडं जाण्याची होत नसलेली हिंमत. स्वरुचीचीच अशी झालेली गोची, तरी पण सगळा बुफे निर्विघ्नपणे पार पडलेला. बुफेवरून परत येताना जुन्या काळातल्या जेवणाच्या पंगतींची आठवण येते. पंगतीत आत्मीयता, आतिथ्य आणि आग्रह यांची रेलचेल असायची. पोरांपासून थोरांपर्यंत सगळ्यांचे पाय धुतले जायचे. सगळे पंगतीत बसल्यावर त्यांना टिळा लावून नमस्कार केला जायचा. पात्राशेजारची उदबत्ती प्रसन्नतेनं दरवळायची. पात्राभोवती काढलेली रांगोळी आपल्या रंगातून दिलखुलासपणे हसायची. प्रथम मीठ, नंतर पाणी असे क्रमाक्रमाने जेवणाचे पदार्थ वाढले जायचे. पत्रावळीतल्या भाताच्या खळग्यात द्रोण उभा राहायचा. मग कुणीतरी खड्या स्वरात श्लोक म्हणायचा. कुलदैवतेचा जयजयकार करत पंगत सुरू व्हायची. लाडवांचा नको तितका आग्रह केला जायचा. नको नको म्हणणाऱ्याच्या तोंडात लाडू जबरदस्तीने कोंबला जायचा. श्लोक म्हणण्याची चढाओढ लागायची. पंगत संपायची पण श्लोक संपायचे नाहीत. श्लोकातल्या मूल्यानं संस्कारित झालेलं अन्न पोटात जायचं.
उदरभरण ह्याबरोबर मनभरणही व्हायचं. दोन घास जास्तच जावेत म्हणून थोडी थट्टामस्करीही व्हायची. त्यातून रुसवे फुगवे व्हायचे. तेवढ्यात कुणीतरी कांदा म्हणे मी पांढरा, भोपळा म्हणे मी चोपडा, जो श्लोक म्हणणार नाही त्याची शेंडी धरून उपटा. खाऊन पिऊन दणदणीत महाराज की जय असं विडंबन सादर करीत बुवाबाजीला फटकारायचं. त्यामुळे सगळे रुसवे फुगवेही फुटायचे. बुफेच्या काळात पंगत हरवली. पंक्तीतले श्लोक हरवले. लोकांमधला संस्कार सुगंध हरवला. श्लोक नावाचं संस्कारवृत्त अक्षर करणाऱ्या वामन पंडित ह्या पंतकवींची आठवणही धूसर झाली. आली जरी कष्टदशा पार, न टाकती धैर्य तथापि थोर, केला जरी पोतबळेची खाली, ज्वाला तरी ते वरती उफाळी. वामन पंडितांच्या श्लोकातलं बोधामृत प्राशन करण्याची आठवण त्यांच्या स्मृतिदिनापुरतीची यावी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. वामन पंडितांच्या भर्तृहारी संस्कृत श्लोकाचं अनुवादनही त्याच तोडीचं आहे. 9 एप्रिल 1695ला वामन पंडित गेले. त्यांनी मागे ठेवलेला सुश्लोक मात्र आज मागे पडत चालला आहे.